Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सिमला मिरची टाकून आणि त्यावरती पोहे टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. यापूर्वी कधीच पाहिली नसेल ही रेसिपी आणि खाल्लीसुद्धा नसेल आणि तुम्हालासुद्धा नक्कीच असं वाटेल की ही रेसिपी तुम्हाला आधी का नव्हती माहिती, कारण की इतकी जास्त अप्रतिम लागते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हा पदार्थ मी एक ते दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक वाटी पोहे पुरेसे आहे. आता पोहे आपल्याला स्वच्छ निसून आणि धुवून घ्यायचे आहेत बघा. तर इथे मी पोहे दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आहेत आणि पोह्यामध्ये बऱ्यापैकी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे भिजण्यासाठी. हा पदार्थ असा आहे ना की तुम्ही मुलांच्या डब्यासाठी करू शकता, नाश्त्यासाठी करू शकता किंवा मग जेवणासाठी सुद्धा करू शकता किंवा मग पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून करा, कारण की ते सुद्धा तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. पोहे थोडा वेळ भिजायला मी इथे साईडला ठेवून दिले आहेत. तोपर्यंत आपण इथे एक सिमला मिरची कट करून घेऊया. आता जर एक ते दोन व्यक्तींनुसार करत असाल ना तर सिमला मिरची एक पुरेसी आहे, पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात सिमला मिरची ॲड करायची असेल तर तुम्ही दोन वापरले ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा सिमला मिरची कट करून घेतली आहे, त्यामधले आपल्याला बियासकट काढून घ्यायच्या आहेत. बिया वगैरे इथे वापरायच्या नाही आहेत. तर बघा सिमला मिरची अशा पद्धतीने कट केली आहेत. आता जास्तसुद्धा मोठी वगैरे आपल्याला ठेवायची नाही, नाहीतर मग वाटताना त्याचे खूप जास्त मोठे मोठे तुकडे राहतील, त्यामुळे अगदी मीडियम आकारामध्ये सिमला मिरची कट करा. तर इथे पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे छोटे तुकडे करूनच मी सिमला मिरची इथे टाकून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पहा आता आपण इथे सगळी सिमला मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून ठेवलेली आहे. आता यामध्ये काही इतर जिन्नस घालून घेऊया. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या इथे मी सोलून घातलेल्या आहेत. पोपटी मिरची घातलेली आहे चार. जर खूप जास्त मिरच्या तिखट असतील तर तुम्ही दोन घातल्या तरीसुद्धा चालतील. म्हणजेच काय तुम्ही लहान मुलांना जर ही रेसिपी करत असाल ना तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी वगैरे न टाकता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटताना आपल्याला इथे एकदम असं पेस्ट किंवा एकदम बारीकसुद्धा वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं आहे बघा. अशा पद्धतीने तुकडे वगैरे सिमला मिरचीचे राहिले ना तरीसुद्धा चालतील, पण फक्त खूप जास्त मोठे तुकडे नको आहेत, अगदी मीडियम आकारामध्ये तुकडे राहिले तरी चालणार आहे. आता जे वाटण करून ठेवलं होतं ना ते थोडा वेळ एका साईडला ठेवून देऊया.
आणि इथे अर्धा कांदा होता माझ्याकडे शिल्लक. तुम्ही छोटा लहान कांदा अर्धा वापरला किंवा मग अख्खा वापरला ना तरीसुद्धा चालेल. किंवा मग आता श्रावण चालू आहे, तुम्ही श्रावण महिन्यात कांदा वगैरे खात नसाल तर कांदा आणि लसूण स्किप केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा कांदा छान असा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता एका साईडला आपण जे पोहे सुरुवातीला भिजत ठेवले होते ना ते सुद्धा छान असे भिजलेले आहेत. आता इथे आपण कोणताही तळणीचा पदार्थ करत नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे, पण झटपट आणि कमी साहित्यामध्ये बनणारी आहे. कधी कधी सकाळचं उठायला उशीर होतो आणि डब्यासाठी मुलांना आणि मोठ्यांना काय बनवायचं हे सुचत नाही आणि चपात्या, भाजी, भात करायला खूप जास्त वेळसुद्धा लागतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता, कारण की पोटभरीचीसुद्धा आहे, बनवायला सोपी आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये तयारसुद्धा होते. आता भिजवलेल्या पोह्यामध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे. जे वाटण आपण करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा इतपत मी बेडगी मिरची घातलेली आहे पावडर. बेडगी मिरची पावडर स्किप केली ना तरीसुद्धा चालेल, फक्त छान असा हलकासा रंग येण्यासाठी इथे मी वापर केलेला आहे. बेडगी मिरची पावडर जर नाही घातली ना तर चवीमध्ये काही फरक पडणार नाही, त्यामुळे जर आवडत असेल तर घाला किंवा मग स्किप केली तरी चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता ह्या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की पालक वगैरे तुम्ही बारीक अशी चिरून घालू शकता, गाजर किसून घालू शकता किंवा मग कोबी वगैरेसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता हे हाताने छान असं मी सुरुवातीला मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक चमचा इथे बारीक रवा घालून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा बेसन पीठ घालून घेतलेला आहे. आता पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. बघा पाणी एकदमसुद्धा ओतू नका, कारण की आपल्याला याची कन्सिस्टन्सी असते ना ती पातळ वगैरे करायची नाही. इथे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवतेच आपल्याला कशा पद्धतीने हे बॅटर लागणार आहे. तर बघा चमच्याने न हलवता अशा पद्धतीने हाताने हलवलं ना तर अगदी व्यवस्थित असं हे मिक्स होतं. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर बघा पाण्याचं प्रमाण इथे पाहू शकता तुम्ही, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ झालेलं आहे. तर बघा अगदी व्यवस्थित असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता जितकं पीठ आहे ना त्यामध्ये दोन व्यक्तींचं पोट ना अगदी आरामात भरलं जातं. आता एका साईडला गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर तवा वापरायचा असेल तर तुम्ही तवासुद्धा वापरू शकता किंवा मग पॅन वापरायचा असेल तर पॅनसुद्धा वापरू शकता. आता जर तुम्हाला पॅन वगैरे वापरायचा नसेल, तवा वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही आप्पेपात्रसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा हे जे आपण बॅटर केलं आहे ना ते एक एक चमचा टाकून त्याचे आप्पेसुद्धा बनवू शकता. खूप छान मऊसूत असे आप्पे तयार होतात. पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तूप वापरलं किंवा मग बटर वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे.
आता हातानेच आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे. दोन पद्धतीने मी इथे मी हे थापून दाखवणार आहे. सुरुवातीला हाताने दाखवते आणि नंतर न आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा दाखवणार आहे. हाताला जर थोडंफार चिटकत वगैरे असेल ना तर थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे हाताला जे बॅटर आहे ना ते चिटकणार वगैरे अजिबातच नाही. तेलाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर खूप जास्त तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा ही रेसिपी तयार होते. तर बघा साईडने सुद्धा अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी मंद गॅसवरती मी छान असं हे गोल्डन रंग येईस्तोपर्यंत भाजून घेणार आहे. आपलं जे एक थालीपीठ पोह्याचं होण्यासाठी ना याला तीन मिनटं तरी आरामात लागतात. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता मी तरी याला सिमला मिरची आणि पोह्याचं थालीपीठ असं म्हणते, पण जर तुम्हालासुद्धा कोणतं नाव सुचत असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, कारण की तुमच्या छान छान कमेंट्स वाचायला मलासुद्धा खूप जास्त आनंद होतो. तर बघा दु-, खालच्या साईडने छान असं हे खरपूस भाजून झालेलं आहे. असा छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत असे हे थालीपीठं किंवा मग पराठे वगैरे तुम्ही याला काही म्हणू शकता तयार झालेले आहेत. बघा दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. अजिबातच कडक वगैरे होत नाही किंवा मग जर थंड झाले ना तरीसुद्धा खायला तितकेच जास्त लाग छान लागतात आणि तितकेच जास्त मऊसूतसुद्धा राहतात. आता अशाच पद्धतीने दुसरासुद्धा इथे मी थालीपीठ जे आहे ना ते करून दाखवते. तर बघा जर तुम्हाला हाताचा वगैरे वापर करायचा नसेल किंवा मग कधीकधी हाताला वगैरे आपले आगाग होते हिरवी मिरची टाकल्यामुळे, तर तुम्ही त्याऐवजी चमच्याचा इथे वापर करू शकता. बघा अगदी चमच्यानेसुद्धा व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं, अजिबातच चमच्याला वगैरे चिटकत नाही, अगदी सहज असं पसरलं जातं. फक्त जास्तसुद्धा जाड करू नका, छान असं पातळच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर बघा अगदी कडेपर्यंत छान असं पसरून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे सुद्धा थालीपीठं मी एक ते दोन मिनटं छान असं खरपूस रंगापर्यंत भाजून घेणार आहे. बघा दोन तीन मिनटं भाजून झालेलं आहे थालीपीठ आणि छान असा सोनेरी रंग आलेला आहे. जर मुले सिमला मिरची वगैरे खात नसतील किंवा मोठी माणसंसुद्धा कधीकधी सिमला मिरची खायला कानकूस करतात तर त्यांना अशा पद्धतीने तुम्ही सिमला मिरची नक्कीच खाऊ घालू शकता, कारण की अजिबातच सिमला मिरचीची टेस्ट याच्यामध्ये लागत नाही. अगदी चवेला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात आणि ते सुद्धा नक्की आवडीने खातील.
तर बघा दोन्ही साईडने छान असं खमंग भाजून झालेलं आहे. आता हे थालीपीठसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही थालीपीठं तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर, केचपसोबत किंवा मग दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे बघा एक तोडून दाखवते मी, अगदी मऊसूत असे झालेले आहेत आणि थंड झाले ना तरीसुद्धा असेच मऊसूत राहतात आणि खायलासुद्धा रुचकर लागतात. दह्यासोबत तर अगदी अप्रतिम लागतात, पण नुसतं जरी खाल्लं ना तरीसुद्धा छानच लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.